मी रमेश दशरथ घनघाव, महाराष्ट्राचे आंबेडकरवादी नानासाहेब इंदिशे यांचा पक्ष रिपब्लिकन ऑफ पार्टी एकतावादी या पक्षाचे मला परभणी जिल्ह्याचं जिल्हा अध्यक्षपद दिलेलं आहे. त्यांचा हा भरोसा मी माझ्या मनाने व तनाने व धनाने आपल्या परभणीमध्ये हा एकतावादी पक्ष कसा अ, पुढं न्यायचा आहे व कसं प्रगतीवर न्यायचं आहे हे मी माझ्या सर्व आमच्या मित्रमंडळ व पक्षातल्या सर्व कार्यकर्त्यामार्फत आम्ही इथे जाहीर करत आहोत. येणाऱ्या स अ, स सर्व निवडणुकामध्ये महानगरपालिका असेल, ग्रामीणचे असतील व अ, पंचायत समिती असेल, हे सर्व आम्ही इलेक्शन लढणार आहोत आणि पुऱ्या ताकदीने आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये उमेदवार उभे करणार आहोत. पण वरिष्ठ जे आमचे कळवतील व जे आम ते आम्हाला आदेश देतील, आम्ही त्या आदेशावर चालतो. थोड्या थो थोड्याच दिवसामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नानासाहेब इंदिशे हे आपल्या परभणीला येणार आहेत व ते प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत, त्याच्यामध्ये आणखीन आपल्याला माहिती भेटून जाईल.